त्या नामाचं चिंतनानं तपाच्या राशी होतात आणि पापाचे कळपचे कळप पडून जातात. पापाचे कळप पळते पुढे रामकृष्ण उच्चार अनंतराशी तप. आणि म्हणून महाराज माग जे पाप झाला होता ते पाप धुण्याचं काम जर कोण केले असतील तर ते नामानं केलेले आहे. म्हणून महाराज वाल्मिकी किंकर वंद्य केला, ब्रह्महत्या राशी पातकी अपार, वाल्मिकी किंकर वंद्य केला, अजामेळ भिल्ली तारिली कुंटणी, प्रत्यक्ष पुराणी वंद्य केले विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई,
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 विठोबा
विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई. बाह्यंग शुद्ध करण्यासाठी जसं साबणाची गरज आहे तसं अंतरंग शुद्ध करण्यासाठी भजनाची गरज आहे. कशाची गरज आहे? भजनाची गरज आहे. आता भजन म्हणले की त्यात वेगवेगळे प्रकार आले, वाद्य आले. ते वाद्य वगैरे असूनही आता भजन व्हायना झाले, स्पीकर लागायले, तेही स्पीकर साधा नाही, मिक्सरचा लागायले. थोडूसा आवाज कमी जास्त झाले तरी आमचे गायक सारखे त्याच्याकडे पाहत राहतात, नाही का? हे बाह्यंगाचं भजन आहे. अंतरंगात सारखं एक भजन चालू आहे, ते भजन बंद झाले की सर्वे सोयरे दायरेला फोन लावावा लागते. ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी दरोनी श्रीहरी जपे सदा, आजपा जपणे उलट प्राणाचा तेथेही मनाचा निर्धार वसे. सारखं नामाचं चिंतन मधात चालू आहे. त्या नामाकडं सारखं आम्हाला पाहायचं काम आहे आणि नामाचं चिंतन करायचं काम आहे. बाकी चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण जरी पारंगत केलेले असेल तर नामाचं चिंतन करणारा जर नसेल तर ते नामधारक होऊ शकत नाही.
आणि नामधारकाचा अधिकार नाथराय एका ठिकाणी सांगतात देवाच्याही पुढचा आहे. देवाचा तरी अधिकार अलीकडचा आहे, पण देवाच्याही पुढचा नामधारकाचा अधिकार आहे. अनन्या चिंतयंतो माम यजना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम. अनन्य सारखं नामाचं चिंतन करणाऱ्याला नामधारक म्हणतात. थांबून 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 नाही, जसं नदीचं पाणी सारखं वाहतंय तसं सारखं नामाचं चिंतन करणारे ते नामधारक आहेत. त्या नामधारकाचा अधिकार महाराज एका ठिकाणी सांगतात. गावंडी एक सहस्त्र ब्राह्मण, या खेड्यातले एक हजार ब्राह्मण जेवू घातल्याच्या नंतर काशीचं एक ब्राह्मण जेवू घातल्याचं पुण्य लागतंय म्हणे. काशीचे एक हजार ब्राह्मण जेवू घातल्याच्या नंतर एका वेद पाठकाला जेवू घातल्याचं पुण्य लागतंय म्हणे. एक हजार वेद पाठक जेवू घातल्यावर एका पंडिताला जेवू घातल्याचं पुण्य लागतंय म्हणे. एक हजार पंडित जेवू घातल्याच्या नंतर एका संन्याशाला जेवू घातल्याचं पुण्य लागतंय म्हणे. एक हजार संन्याशी जेवू घातल्याच्या नंतर एका परमहंसाला जेवू घातल्याचं पुण्य लागतंय म्हणे. संन्याशी हे चौथा आश्रम आहे, परमहंसी पाचवा आश्रम सांगितलाय. जिसका पाव में जूता नहीं, जिसका सिर पर छता नहीं, जिसका बैंक में खाता नहीं, जिसका जग में किसका सोबत नाता नहीं, वो कोण आहे बोले? परमहंसी साधू. संग्रहच कुठल्या प्रकारचा केला नाही, अंतरण्याची पांघरण्याची सुद्धा भानगड नाही. करतली भिक्षा आणि तरुतली वास हे परमहंसाचे लक्षण सांगितल्यात. असे एक हजार परमहंसी जेवू घातल्यावर असे मिळणंच कितीतरी दुर्मिळ आहे महाराज. असे एक हजार परमहंसी जेवू घातल्यावर एका ब्रह्मवेत्तेला तृप्त केल्याचं पुण्य लागतंय म्हणून. आतापर्यंत किती ब्रह्मवेत्ते झाले हो? शुकयज्ञवल्क्य दत्त कपिल मोने, हरिशी जाणोने हरी झाले, हरिशी जाणोने हरी झाले.
हरी शुकयाज्ञवल्क्य दत्त कपिल मुनी, हरिशी जाणोनी हरी झाले, हरिशी जाणोनी हरी झाले.
नाथरायाच हरिपाठात सांगतात चार ब्रह्मवेत्ते झाले, आणि नाथरायास अभंगामध्ये सांगतात असे एक हजार ब्रह्मवेत्ती जेवू घालावं लागतात. एक हजार ब्रह्मवेत्ती जेवू घातल्यावर त्यावेळेस हरिहराला तृप्त केल्याचं पुण्य लागतंय. ऐशे वेत्ते अपरंपार नये नामधारका बरोबर.
किती जरी वेत्ते जेवू घातले तरी महाराज म्हणतात ते एका नामधारकाच्या बरोबरीत बसू शकत नाहीत. म्हणून इथं बाकी काही करणं मोठेपणा नाही, इथं आल्याच्या नंतर नामाचं चिंतन झालं पाहिजे. म्हणून तुकोबाराय महाराज सांगतात, आम्ही नामाचे दार नेणो प्रकार अनेक, सर्व भाविक विठ्ठलची प्रमाण, किंवा याविण अनेक असता पै साधन वाहत असे आण विठोबाची. म्हणून महाराज तुका म्हणे येते भजन प्रमाण, तुका म्हणे येते भजन प्रमाण,
तुका म्हणे येते भजन प्रमाण, तुका म्हणे येते भजन प्रमाण,
तुका म्हणे येते भजन प्रमाण, तुका म्हणे येते भजन प्रमाण,
तुका म्हणे येते भजन प्रमाण, तुका म्हणे येते भजन प्रमाण.
काय थोरपणा जाळावे ते, काय थोरपण जाळावे ते, अजामिळ विल्ली तारिली कुंटणे, अजामिळ विल्ली तारिली कुंटणे.
काय थोरपण जाळावे ते, काय थोरपण जाळावे ते, अजामिळ विल्ली तारिली कुंटणी, अजामिळ विल्ली तारिली कुंटणी.
प्रत्यक्ष पुराणे वंध्य केले, आ आ आ आ आ
प्रत्यक्ष पुराणे वंद्य केले. आ
प्रत्यक्ष पुराणे वंद्य केले आता. हे प्रत्यक्ष पुराणे प्रत्यक्ष प्रत्यक्ष पुराणे पुरा प्रत्यक्ष
प्रत्यक्ष पुराणे आ आ
प्रत्यक्ष पुराणे पुराण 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 पुराण
प्रत्यक्ष पुराणे केले, प्रत्यक्ष पुराणे केले, आज मेळ तारिले.